नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे की गेलेल्या भागात आपण पाहिलेलं आहे पार्ट 1मध्ये की जी काही रेडीमेड ब्लाऊज येते, 3000ची साडी असेल, 5000ची असेल, तर नवरीची ब्लाऊजची जी काही डिझाईन रेडीमेड येते ना, तर त्यावेळेस बऱ्याच माझ्या मैत्रिणींना काय होतं की गळा जो आहे तो स्टिच करता येत नाही. तर आपण आज पाहणार आहेत, कालच्या मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे आपण कटिंग कशा पद्धतीने करायचे आहे आणि आता आपल्याला पाहायचं आहे स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, समजून घ्या काय कशा पद्धतीने मी स्टिच केलेलं आहे, तर त्याच पद्धतीने तुम्ही हे स्टिच करून घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जॉईन झाले असतील, त्यांनी आणखीनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब यासाठी करायचं आहे की जेणेकरून येणारी जी काही नोटिफिकेशन आहे, जी काही तुम्हाला ब्लाऊजबद्दल माहिती देणार आहे त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करायचे असेल तर नक्की शेअर करू शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे. तर आरीवर्क आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की कटिंग कशा पद्धतीने करायचं असतं किंवा अस्तर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, तर ती व्यवस्थित असं सांगितलेलं आहे. इथं आपण कट मारून घेतलेला होता, तर छोटासा इथं कट मारून घेतलेला होता. तर आपण हे 3.5 इंचाचा आपण हे कट मारून घेतलेला होता आणि जेणेकरून आपलं परफेक्ट असं हे कटिंग झालं पाहिजे. तर ॲक्युरेटमध्ये तुमचा जर आरीवर्क ब्लाऊज असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं फिनिशिंग जे आहे ब्लाऊजचं ती अगदी परफेक्ट झालं पाहिजे. ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे कशा पद्धतीने मी फिनिशिंग केलेलं आहे, तर तुम्हीही याच पद्धतीने करून घेऊ शकतात. तर आता इथं पाहू शकतात अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, जो आरीवर्कचा जी ब्लाऊजचा पीस असतो तो आपण आपल्याकडच्या साईडने घेतलेला आहे, अस्तरची बाजू जी आहे ती खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे. आता जिथं आपण हे कट मारून घेतलेले आहे तिथून आपण काय करणार आहेत, छोटंसं असं चॉकच्या साहाय्याने आपण मार्किंग करून घेणार आहे, जेणेकरून आपण हे अर्धा इंच मार्किंग करून घेतलेलं होतं काल, तुम्हाला ते म्हणजे मागील व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, अर्धा इंचावर आपण कशा पद्धतीने कट मारून घेतलेला आहे आणि पाव इंच आपण एक्स्ट्रा का ठेवलेला आहे तर पाहू शकतात. आता इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण ही शिलाई मारून घेणार आहेत. अशा पद्धतीने आपण ही शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून अर्धा इंचावर आपण शिलाई मारून घेतल्याच्या नंतर पाव इंच काय होतं की आपल्याला एक्स्ट्रा कपडा ठेवावा लागतो पलटण्यासाठी, त्यासाठी आपण पाव इंच एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की साईडने फिटिंगच्या साईडने ताईंनी जॉईंट का दिलेला आहे, तर ज्यावेळेस आपल्याला हा परफेक्ट स्टिच करायचा असतो गळा, त्यावेळेस आपल्याला थोडासा कपडा कमी पडला तर तुम्ही जॉईंट देऊन घेऊ शकतात, कारण तो मार्किंगमध्ये जाणार आहे, त्यासाठी फिटिंगमध्ये. आता हे मी एक्स्ट्राचा पाव इंचा जो आपण मार्किंग सांगितली होती तर तो आपण कपडा कट करून घेतलेला आहे, पाहू शकता. तर एकदम ॲक्युरेटमध्ये आपल्याला हा गळा आला पाहिजे. आता इथे छोटे छोटे टक्स जे आहेत ती मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला हा गळा जो आहे तो पलटला गेला पाहिजे व्यवस्थित असा. त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही हे टक्स मारून घेताना कटिंग करताना त्यावेळेस तुमचा गोल गळा असेल तर अगदी परफेक्ट असा पलटला जात असतो. त्यासाठी आपल्याला इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे असतात. कुठलाही साधा ब्लाऊज असेल, आरी वर्क ब्लाऊज असेल, कोणताही तुम्ही गोल गळा कट केला तर त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता अस्तरचं ब्लाऊज आहे तर अस्तरच्या साईडने मी काय केलेलं आहे, टीप मारून घेतलेले आहे, तर जेणेकरून आपली फिनिशिंग परफेक्ट अशी आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला इथं अस्तरच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. तर इथं टीप मारून घेत आहे, तर पाहू शकता तर झालेली आहे. आता आपण हा पूर्ण अस्तर जे आहे ती आतल्या बाजूने फोल्ड करणार आहेत. अस्तर फोल्ड केल्याच्या नंतर तुम्हाला पाहू शकता इथं फिनिशिंग किती सुंदर अशी आलेली आहे. ॲक्युरेटमध्ये तुमचा गळा जो आहे तो व्यवस्थित असा दिसत असेल, कुठेही तुम्हाला कमी जास्त दिसणार नाही. एकदम असा तुम्हाला इथे कपडा शिल्लक दिसत असेल गळ्याच्या साईडने, तर आपण हा कपडा मुद्दाम ठेवलेला आहे, जेणेकरून आरी वर्क तुम्ही असं कट टू कट जर केलं ना तर स्टिचिंग केलं तर तुम्हाला स्टिच करण्यातही प्रॉब्लेम येईल आणि दिसण्यासाठी खूप छान दिसतो. कारण हा साडीचा कपडा जो आहे तो तुम्ही पायपिंग बनवा किंवा जे काही बनवतात आपण साडीचा कपडा वापरून ती बनवण्याची गरज लागणार नाही. त्यासाठी इथं आपण हे व्यवस्थित असा अर्धा इंचावर शिलाई मारून कपडा ठेवून घेतलेला होता. आता हे साईडचा जो भाग आहे तो मी पूर्ण स्टिच करून घेत आहे, तर जेणेकरून आपला परफेक्ट असं पाठीमागलचा भाग जो आहे तो फिनिशिंगमध्ये आला पाहिजे. तर माझ्या चॅनलवर आणखीनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल, जेणेकरून येणारे जे काही नोटिफिकेशन आहेत ना व्हिडिओचे ते तुम्हाला पाहायला मिळत असतात, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. तुम्हाला जे काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकताय. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण जॉईंट करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे असतात, तर ते आपण जॉईंट दिलेले जे भाग आहेत ना तर ते आपल्याला कटिंग म्हणजे फिटिंगमध्येच जाणार आहे, त्याचा आपल्याला काहीच त्रास होणार नाही. तर तुम्ही शोल्डर जॉईन करतानाही तुम्ही शोल्डरच्या तिथं 1 इंचाचा जर भाग ठेवला तर तुम्हाला शोल्डरमध्येही परफेक्ट अशी फिटिंग मिळणार आहे. जी काही वर्क आहे ती तुम्हाला शोल्डरच्या शिलाईमध्ये येणार नाही. त्यासाठी ती पण तुम्ही काळजी घ्यायची आहे की आपण 1 इंच अंतर वरच्या साईडने ठेवलं तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. तर मी अगदी व्यवस्थित असं तुम्हाला सर्व काही माहिती देत असते. तुम्ही त्याच पद्धतीने फॉलो जर केले ना तुमचे बरेच प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह होणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा, शेवटपर्यंत पाहत जा. जे काही मी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काही शिकण्याची माहिती मिळत असते. तर पाहू शकतात आपले आता हे टक्स पॉईंट जे आहे ते घ्यायचे आहेत. तर आता आपण काय करणार आहेत की जे साडीचा उरलेला जो काठ असतो ना तो आपण इथे जॉईन करून घ्यायचा आहे. तर पूर्ण न करता आपण हा पूर्ण काठ आहे तर आपण एवढा न लावता आपण ही जी वरच्या साईडची जी डिझाईन आहे ना तर त्याच्यामधल्या फक्त 2 इंचाची पट्टी आपण काढून बॅक साईडला लावून घेणार आहे, जेणेकरून तुमचा आरी वर्कचं गळाही स्टिच दिसतो आणि काठही तुम्हाला स्टिच करता येतो. तर अशा पद्धतीने मी 2 इंचाची पट्टी कटिंग करून मी स्टिच करून घेणार आहे. तर कशी लावायची आहे तर ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे की कशा पद्धतीने लावून घेतलेले आहे. तर म्हणजे जेणेकरून तुमचं टक्स पॉईंट जे आहेत ना ते घेण्याच्या अगोदर तुम्हाला ही पट्टी जी आहे ती जॉईन करून घ्यायची असते, जेणेकरून आपल्याला रेग्युलरचे आपण काठपदर साडी असेल किंवा काटाचा बॅक साईडला भाग असेल त्यावेळेस काय करतात आपण बरोबर कटिंग करतात. कटिंग केल्याच्या नंतर आपल्याला टक्स पॉईंट घ्यायला सोपं जातं. त्याच पद्धतीने आपल्याला याची फिनिशिंग जी आहे ती दिसली पाहिजे. त्यासाठी हे आपण टक्स पॉईंट घेण्याच्या अगोदर आपण ही पट्टी जी आहे ती जॉईन करून घेणार आहेत. तर या पद्धतीने एक साईडने आपण टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला बॅक साईडला कमरेच्या साईडने हात शिलाई करायची असते, त्यासाठी आपण एक साईडने टीप मारून घेतलेली आहे. दुसरी जी बाजू आहे खालच्या साईडची ती आपण आहे तशी स्टिच करून घेणार, जेणेकरून आपल्याला कमरपट्टी जॉईन करताना सोपं होतं आहे त्यासाठी. तर आता इथे पाहू शकतात मी इथं टीप मारून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचे आहे, ती तुम्हाला दिसणारच आहे. तर पाहू शकतात तर या पद्धतीने झालेलं आहे. आता वरच्या साईडने आपण टीप मारून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण टक्स घेणार आहेत. तर पाहू या पद्धतीने फिनिशिंग पाहू शकता तुम्ही. बॅक साईडचीही तुम्हाला अगदी ॲक्युरेटमध्ये तुम्ही पट्टी जॉईंट केली का नाही केली हे पण तुम्हाला जाणून येणार नाही. त्यासाठी मी इथं टक्सच्या अगोदर ही पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे, पाहू शकता. तर आता आपण ह्याला काय करणार आहे, टक्स घेणार आहे. तर पाहू शकतात इथं या पद्धतीने मी जेणेकरून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बॅक साईडचे टक्स कशा पद्धतीने घेते, टेपचीही तुम्हाला गरज लागणार नाही. अगदी मधोमध तुम्हाला जो काही आपला गळ्याचा सेंटर असतो तिथे तुम्ही फोल्ड करून घेतला ना तर तुमचे टक्स जे आहेत ते अगदी ॲक्युरेटमध्ये तुम्हाला दोन्ही साईडचे टक्स मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही मधले जी गळ्याचा जो भाग असतो मधला तर तो तुम्ही फोल्ड करून या पद्धतीने चारही भाग आपले परफेक्ट असे होत असतात. आता आपण एक्स्ट्रा इथं पाहू शकतात अस्तरची जी काही 2 इंचाची पट्टी असते किंवा तुम्हाला तुमची साडीची एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तर तुम्ही तीही पट्टी घेऊ शकतायत कमरेसाठी. मी इथं 2 इंचाची डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे, जेणेकरून फिनिशिंगमध्ये खूप सुंदर दिसते. त्यासाठी तुम्हाला सिंगल पट्टी 2 इंचाची 1.5 इंचाची काढण्यापेक्षा तुम्ही डबल पट्टी जर 1.5 इंचाची 2 इंचाची काढली तर तुम्हाला बॅक साईडची जी काही हात शिलाईची पट्टी आहे तर ती तुम्हाला खूप सुंदर अशी दिसते. तुम्हाला तीही पट्टी जॉईन न करता तुम्ही आहे त्या बॅक साईडमध्ये शिलाई मार्जिनची पट्टी कशी पद्धतीने स्टिच करायचं आहे त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरात लवकर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही हात शिलाईही करणार नाहीत त्या पट्टी लावल्याच्या नंतर, तर तुमचा तोही वेळ वाचणार आहे. त्यासाठी इथं आता मोठा धागा केलेला आहे 5 नंबर किंवा 4 नंबरचा आणि मोठी टीप मारून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला हात शिलाई करता वेळेशी उकलता यावी त्यासाठी. तर पाहू शकतात या पद्धतीने आपला बॅक साईडचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगू शकतात. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार.